राज्य निवडणूक आयोगाने रायगड जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेसाठीचा जो निवडणुकीचा कार्यक्रम आहे तो जाहीर केलेला आहे. राज्यामध्ये ज्या जिल्हा परिषदांची आरक्षणाची टक्केवारी 50%च्या खाली आहे अशा जिल्हा परिषदांचा निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. त्यामध्ये आपल्या रायगड जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेचा समावेश आहे. रायगड जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेमध्ये आपली जी निवडणूक होणार आहे ती एकूण 59 गट असणार आहेत आणि 118 गण असणार आहेत. गटामध्ये सर्वात जास्त गट आपल्या पनवेलमध्ये 8 आहेत, कर्जतमध्ये 6 आहेत, त्यानंतर खालापूरमध्ये 4, सुधागडला 2, पेनला 5, उरणला 4, अलिबागला 7, मुरुडला 2, रोहा 4, तळा 2, माणगाव 4, मसळा 2, श्रीवर्धन 2, महाड 5 आणि पोलादपूर 2 अशा पद्धतीने 59 गट आहेत आणि गणांची संख्या 118 आहे. त्यात परत सर्वात जास्त पनवेलला आहेत 16, कर्जतला आहेत 12, खालापूरला 8, सुधागड 4, पेन 10, उरण 8, अलिबाग 14, मुरुड 4, रोहा 8, तळा 4, माणगाव 8, मसळा 4, श्रीवर्धन 4, महाड 10, पोलादपूर 4 असे एकूण 118 गणाची पण निवडणूक होणार आहे. ही सगळी निवडणूक घेण्यासाठी आपण आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण 2323 मतदान केंद्राची स्थापना केलेली आहे. मतदारांची संख्या आपल्या ह्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीस मतदान करणाऱ्या मतदारांची संख्या 17,00,311 आहे. निवडणुकीची सूचना 16 तारखेला प्रसिद्ध होईल. म्हणजे नामनिर्देशन पत्र देणे आणि स्वीकारणे हे 16 त्या दिवशीपासून 16 जानेवारीपासून चालू होईल ते 21 जानेवारीपर्यंत, म्हणजे ती वेळ 11 ते 3 पर्यंत असेल. नामनिर्देशन पत्राची छाननी 22 जानेवारी रोजी होईल सकाळी 11 वाजल्यापासून त्या त्या निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आपण कार्यक्रमाचं ठिकाण आपण नमूद करतो, छाननीचं ठिकाण. वैध नामनिर्देशित उमेदवारांची यादी 22 तारखेला प्रसिद्ध होईल छाननी संपल्याच्या नंतर. उमेदवारी मागे घेण्याचा दिनांक हा 27 जानेवारी 26 पर्यंत, म्हणजे 23, 24 व दिनांक 27 हे या दिवशीपर्यंत शेवटच्या दिवशी 3 वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा वेळ असेल. 27 तारखेला 3 वाजेपर्यंत. निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची अंतिम यादी प्रसिद्ध करायची 27 तारखेला 3:30च्या नंतर, म्हणजे विड्रॉवलची वेळ संपल्यानंतर लगेच ती यादी प्रसिद्ध केली जाईल. मतदानाचा दिनांक 5 फेब्रुवारी 2026 आहे. सकाळी 7:30ला मतदान चालू होईल, 5:30 वाजेपर्यंत मतदान चालू राहील. निश्चितपणे 5:30 वाजता जेवढे म्हणून मतदार मतदान केंद्रावरती असतील त्यांना उलट्या क्रमाने चिठ्ठ्या दिल्या जातील आणि 5:30 वाजता मतदान केंद्रावरती रिपोर्ट केलेल्या सगळ्या मतदारांचं मतदान करेपर्यंत ती प्रक्रिया मतदानाची चालू राहील. निवडून आलेल्या मतमोजणी 7 फेब्रुवारीला सकाळी 10 वाजता सुरू होईल. 7 फेब्रुवारीला मतमोजणीचे ठिकाणं त्या त्या रिस्पेक्टिव्ह तालुक्याच्या ठिकाणी आपण जे काही घोषित करूया कार्यक्रमात त्याप्रमाणे त्या ठिकाणी होतील.